चाहत्याने विराट कोहलीच्या जीवनावर आधारित लिहिलं पुस्तक. पुस्तकाचं प्रकाशन विराटनं करावं अशी चाहत्याची इच्छा. आपण एखाद्या व्यक्तीला जर आदर्श मानत असलो तर त्याच्या प्रत्येक गोष्टीबद्दल आपल्याला कुतूहल असतं. हेच दिसून आलं कोल्हापुरातील एका उदाहरणावरून. लहानपणापासूनच क्रिकेट खेळाची आवड असणाऱ्या कोल्हापुरातील एका तरुणानं स्टार क्रिकेटपटू विराट कोहलीवर आधारित एक पुस्तक लिहिलेलं आहे. विराट नेहमी आपल्या भाषणामधून 1% थेरी या त्याच्या विचारांबद्दल सांगत असतो. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी संधीची गरज असते, पण 1% संधी मिळाली तरी त्याचं रूपांतर 100% करून कसं यशस्वी व्हायचं याबाबतची विराटची थेरी कोल्हापुरातील सचिन पाटील या तरुणाला प्रभावित करून गेलेली आहे. त्यामुळेच त्यानं The 1% Theory: Building Success from Belief हे पुस्तक लिहिलेलं आहे. या पुस्तकाचं प्रकाशन खुद्द विराट कोहलीच्याच हस्ते करण्याची इच्छा संकेतने बोलून दाखवलेली आहे. संकेत पाटील हा कोल्हापुरातील गारगोटी येथे राहणारा असून कोल्हापूरच्या एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये तो स्वतःचे शिक्षण पूर्ण करीत आहे.
मी संकेत सर्जेराव पाटील. मी भुदरगड तालुक्यातील पाल गावामध्ये राहतो. तिथून मी डेली अपडाऊन कोल्हापूरला करतो. मी DY Patil College of Engineering, Kasba Bawada येथे BTech Computer Science Engineering, specialization data सायन्समध्ये शिक्षण घेत आहे. मी विराट कोहलीवरची The 1% Theory: Building Success from Belief या नावाने पुस्तक लिहिलेलं आहे. हे पुस्तक लिहिण्यासाठी मला तब्बल 9 महिने लागले, कारण 3 महिने लिहिण्यासाठी व 6 महिने कॉपीराईट फाईल करण्यासाठी. त्यामध्ये मला त्याचं कॉपीराईटसुद्धा माझ्या नावावरती बनवून आलेलं आहे. त्या विराट कोहली, मी गुगलसाठी पण काम करतो. The Google arcade programme म्हणून गुगलचा क्लाउड प्रोग्राम आहे. त्यामध्ये क्लाउड विषयी वगैरे शिकवलं जातं. त्यामध्ये जवळजवळ तो वर्षातून दोन वेळा असतो. 6-6 महिन्याच्या पिरियडनुसार तो प्रोग्राम असतो. ही संकल्पना जेव्हा मागच्या वेळी RCB versus CSK match qualified group स्टेजसाठी मॅच झाली होती, तेव्हा RCBकडं 1% चान्स होतं की आपण ग्रुप स्टेजला क्वालिफाय होऊ शकतो. त्यामध्ये विराटनं जो विश्वास दाखवला आपल्या टीमवरती आणि आपल्या स्किल्सवरती, त्यामध्ये त्यांनी जेव्हा मॅच जिंकली आणि RCB group स्टेजला क्वालिफाय झाली, तेव्हा विराटने म्हटलं होतं की the 1% theory and then sometimes the chance is good enough. त्या विचारांवरती हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि हे पुस्तक भगवद्गीता बेस्ड आहे. भगवद्गीतेमध्ये जसं श्लोक आणि श्लोकचा अर्थ असतो, त्या पद्धतीने यामध्ये कोट्स आणि कोट्सचा अर्थ लिहिलेला आहे.
हे ह्या पुस्तकासाठी म्हणजे मला विराट कोहलीला भेटायचं आहे. त्याला म्हणजे त्यांना भेटून मला हे पुस्तक त्यांना दाखवायचं आहे की ह्या पुस्तकामध्ये मी त्यांचे विचार, ते the 1% थेरीचे विचार आहेत ते मी कशा पद्धतीने मांडलेले आहेत आणि हे जेव्हा युवक वगैरे वाचतील तेव्हा ते आपल्या आयुष्यात कसे अप्लाय करू शकतील यामध्ये लिहिलेलं आहे. आणि आत्ताच मी जवळजवळ एक महिना झाला असेल मी रोहित शर्मावरती पण पुस्तक लिहित आहे. त्यामध्ये मी फक्त 3 चॅप्टर्स आत्ता कंप्लीट केले. त्या बुकचं नाव the skyline of hitman असं.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.